मूले तस्य स्थितो ब्रह्मा मध्ये मातो गणस्मृता कौशोदु सागरा सर्व सप्तदीपसुंदरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्वणा आगिष्य सहिता सर्वे कलशन्त कलशन्तु समाश्रिता.
दिलदार वाला तारू बाबेदार वाढ तुमचा हो कर तुमचं
Yash Patil, Yash Patil.
Hello guys, good morning. तर welcome to my new vlog on YouTube channel. तर स्वागत आहे तुमचा माझ्या Yash Patil यूट्यूब चॅनलवर. तर गाईज, आज माझ्या घराची घरभरणी आहे आणि आज आम्ही राहायला येणार आहोत. तर खूप आज खुश आहे मी. आज घरभरणी आहे माझी आणि राहायला येणार आहे. सर्वांना इन्व्हाइट वगैरे केलं आहे आणि सर्व येणार आहेत. तर लवकर जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला जाऊयात आपण. कोणाची तयारी वगैरे झाली की नाही. हा माझा ड्रीम हाऊस आहे छोटासा. अरे काय काय चाललंय?
चला आल्यापासून चुका ठोकून हात दमलाय.
या आले आले जाऊ आले आले चुका ठोका लावल्या मुली हार लावायला. पूजा गुढी झाली तयारी? चल बसून घे चल. तर काय चला आता आपण बसूया पूजेजवळ, पूजा करून घेऊया, नंतर फ्री होणार लवकरच आपण. खाली आणि वरती एकदाच करायचं आहे.
मला हळद कुंकू होऊन घ्या,
हळद कुंकू लावून घेऊ.
होऊन घ्यायची. फुलं आणा, फुलांचं पानं, फुलं आणायची, फुलं आहेत आहेत. हळद कुंकू आपल्याला तिकडे देव असेल बघा तू हळद कुंकू लावून घ्यायची.
आहेत. पाच फुलं लावू ना?
हा हा स्वस्तिक वर, स्वस्तिक वर.
पाच फुलं कुठं इथे?
अग्निदेवताभ्यो नमः. हरिद्रं कुंकुम समर्पयामि, अक्षदां समर्पयामि. काय तुम्ही या साईडला यायचं दादाच्या. अक्षदां समर्पयामि. पहिले हळद कुंकू व्हायचं शेगडीला, काही हळद कुंकू शेगडीला लावायचं आणि कपाळावरती हळद कुंकू लावून घ्यायची. हरिद्रं कुंकुम समर्पयामि, अक्षदां समर्पयामि. फूल व्हायचंय. सर्वोपचारं गंधाश पुष्पं समर्पयामि. दिवा लावून घ्यायचंय. दिव्याला हळद कुंकू व्हायचं. दीपदेवताभ्यो नमः. हरिद्रं कुंकुम समर्पयामि, अक्षदां समर्पयामि. सर्वोपचारं गंधाश पुष्पं समर्पयामि. धूपं दर्शयामि, दीपं दर्शयामि.
नमस्कार करायचा. अग्निदेवताभ्यो नमः. नमस्कारं समर नमस्कारं सम नमस्कारं समर्पयामि. ठीक आहे, आता आपण तिकडे कसं ते करून घेऊ.
चला चले बाबा चल.
मूले तस्य स्थितो ब्रह्मा मध्ये मातो गणस्मृता शोषोदु सागरा सर्व सप्तदीपसुंदरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद अथर्वणा आगश्य सहिता सर्वे कलशन्त कलशन्तु समाश्रिता. अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी सदा त्वयि तिष्ठन्ति भूतानि तयि प्राणप्रतिष्ठा नमस्यं तमेवासि विष्णु स्वयं च प्रजापति. डोक्याला लावायचं. कलशस्वरुणाय नमः. नमस्कारं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि. इकडे टाकवायचं, परत लावायचं डोक्याला. नमस्कारं समर्पयामि. परत टाकवायचं, लावायचं डोक्याला. नमस्कारं समर्पयामि. ताईच्या डोक्याला लावायचं. तुम्ही धरायचं दोघांनी. कलशस्वरुणाय नमः. नमस्कारं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि. नमस्कारं समर्पयामि. ठेवून द्यायचं सगळं. अशा प्रकारे नवीन घरात पुन्हा एकदा साखरपुडा झालेला आहे दादाचा. लावून घ्यायचं. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा. नमः पार्वती पते हर हर महादेव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर ओढ सिंदूराची कंठी शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती यो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
खालची पूजा चालू आहे तोपर्यंत थोडा वरती आलो. खाली चढ वरती उतर, खाली उतर वरती जर चालू चालू करून करून टांगऱ्या गेलो आल्या दमलो. हा तू जा जा, नाही आता आप्पा बसलं. काका ते हे बघ काय चिकू हे इकडे काका ते चिकू काका ते
दे प्रसाद दे, प्रसाद दे, प्रसाद दे म्हणा.
आम नाम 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 नाम.
तुम्ही कसं वाटतंय?
मस्त वाटतंय.
सकाळी कितीला उठली आणि रात्री कितीला झोपली?
साडेसहा, तीन वाजून तीन मिनिटं झाले.
हा,
रातचे तीनला जेवलो आपण सगळी.
एवढी कामं केली आम्ही आणि भरपूर काम झालं ना. तीन वाजले झोपाला न, तीन तीन वाजले जेवायला, मग झोपलं कितीला असं विचार करा. आज फक्त गणेश पूजन आहे, गृहप्रवेश वगैरे नाही, कारण वास्तुशांती नाही, कारण मुहूर्त नाही, त्याच्यामुळे नाही केला. नंतर थोड्या दिवसानंतर करणार आहोत मुहूर्त असेल तेव्हा. तोपर्यंत फक्त साधा सिंपल गणेश पूजन केलं आहे आणि आम्ही राहायला आलो आजपासून. आणि हे काय अगं फुला कधी देतात खायला?
Finally आलो. खा खा
खा, काही जबरदस्ती आहे. नाही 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 नाही,
केलेलं खाली दिशा खाली. मी भरेल, मी भरेल. तुला खाते. अरे नाकावर आलं बघायची गाईज.
हा?
चावी घ्यायला हो.
माझ्या पार्टनरला लावा.
कोण कोण येणार नाही ना
ए अंशु,
हा नमस्कार.
नमस्कार.
लेट आले जरासा.
एवढे लवकर आल्याबद्दल धन्यवाद.
हा ते
Beyond your limit.
यो आला पायानं पर आधी थम्सअप पिलाय.
हो, ती दहशतच आहे तशी थम्सअप.
थम्सअपची काय नेहमीप्रमाणे रडलेले आहे श्रेया, कारण प्रत्येक सणाला रडलेलीच असते ती. रडकाच आहे बघा. कोणी काय झाला,
ए भाऊ,
काय झाला?
ए राहुलची पोर काय सांगते?
एक असा सण नाही का नर नाही तिने.
राहुलची पोर काय सांगते?
हा
आमचा आता अन्नाचा फोटो सांगते बाळाला एक. मग व्हिडिओ होता आम्हाला सांगते.
हा मी काय बोलताय, ई पोर तुम्हाला वाटतं काम करते?
आता काम नाही, झोपली रात्री. आता जर काम केलं तर वाटतं का काम केला म्हणून. का दिवस
अये अये बघ तुझ्याबद्दल काय बोलताय.
चालेल म्हणा.
हा?
जमिनी केला तर मला माहिती आहे, दुसऱ्यांना माहिती असं ना.
आता पण ब्लॉग मध्ये सगळी बघतील काय नाही करत त्या.
काय नाही, तू आता दिवसभर काम करतो वाटतं का काम केलं म्हणून. रात्री कोण बघायला आहे?
पहिले पंक्तीला जेवायला बसलेली.
पहिले होती जेव्हा बसलीस तू.
ही पण नरकी.
ही नरकी. अरे तीन वेळा जेवली बरं ते आंबा खाते, काय काय खाते अशी तरी नुसती नरम नरम नरम.
आया आया. ए
हे ठेव आता माशी. ते याच्यावर डाग नाही वाटत बघ, आम शर्टावर बघ, शर्टावर बघ, शर्टावर असं मारून बघ, डाग पडते का बघ, डागच डाग मारायचा बघ.
ए, नको नको. ए जेवलो का सगळी का नाही? अर्धी वेटिंग.
उपास आहे रे.
बापरे, आजचा वार शुक्रवार आहे, भाजी
अर्धी पब्लिक जेवली, अर्धी अजून बाकी आहे.
नाही ना, आम्ही जेवलोच नाही अजून.
नाही नाही, भाजी भाजी
भाजी आहे तर जेवायचा इच्छा नाही.
तंदुरी आहे तंदुरी.
भाजी जवळ जरा पटकन बोला वरती तंदुरी आता तर पटकन बसू वरती.
ए कुठी? आया आया.
आता ड्रेस
इथं पोर आहे नाही. चांगली आहे बिचारी, चांगली आहे. आया. गुड्डी सकाळपासून दमलीस काम करून? या, या. तो काही जाम काम केला, जाम म्हणजे जाम. बघ ना बघा अंगावर मांस नाही राहिला. या
ब्लँकेटा धुवून धुवून मास कमी केला तुझा.
मी बोलतो कामा करता ब्लँकेटात होते व्हिडिओ मध्ये, म्हणून तुझा मांस कमी झाला.
धुवून धुवून किती मास कमी केला. थांब आता, आता आमच्याकडे आली ना, थांब हिला.
सगळी कामं हिला सांगा करायला,
लय पोराला आमच्या हिनं बारीक केलाय.
बारीक केला हिने. तर गाईज Finally घरात गणेश पूजन होता आणि आज घरात आलो राहायला आजपासून. आणि माझ्या भावांनी बघा माझ्यासाठी केक आणला शंभर केचे. आता केक कापूया. हात काय निपला रे.
तू गावात गलपटलेला
Thank
नक्की कापू काय बोल काय नको? कापू काय नको?
शंभर टक्के कापू.
शंभर
Thank you so much cake आणल्याबद्दल धन्यवाद मंडळ, आभार आहे.
तो बघ गणपती बसलाय पहिला.
तर गाईज या आता आपण केक कापूया. वाट बघतोय ये गेलं काय अशी बोलून केक आणला काय शाबास.
आलो आलो आलो. सकाळपासून इथंच होतो आम्ही पाणी वाराला.
असं आहे. सकाळपासून सगळेजण आम्ही काम करून दमलून बिचारे. ए चला या सगळेजण केक कापायला या.
सगळ्यांनी काम केलं, सगळी
ए वरण चल केक कापूया.
सगळ्यांनी काम केलं.
आणि आमचे मॅनेजर डायरेक्टर लय लेट आले. जेवून घ्या, जेवून घ्या.
Yash Patil, Yash Patil.
हे हे प्रभू,
हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया.
आज घरभरणी माझी झाली आहे गणेश पूजन घराचा. तर गाईज आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय.
नंबर जेवण झालं.
कसा वाटला रे बरोबर?
एक नंबर, जबरदस्त.
जाम काम केलं आणि जाम मजा आली.
आम्हाला बरं नाही.
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटतो ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय, पण त्याआधी थोडाफार चेहरा बघा दोन तीन. आई काय
आलेलो आहो. जेवलास?
आवाज कसा झाला? हुसार. तर गाईज लवकर जाऊन माझ्या चॅनल सबस्क्राईब करा आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करतोय. बाय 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 कर.
Bye bye. Bye.
बघू.
ता तीन ता. Bye bye.